नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जवळपास पाच ते सहा दिवस झाले आणि पावसानं असा थैमान, म्हणजे सहा दिवस म्हणजे आठ दिवस झाले जवळपास पाऊस आमच्याकडे सततचा असा पाऊस भयंकर चालू आहे. आता काल पण पाऊस झाला आणि कापसं बघा कशी फुटलेली, मरणाची कापसं फुटून राहिली. कापसं वेचू देना, काहीच होईना आणि खाली पडलेल्या कापसाला कोंब फुटून राहिले. मित्रांनो, इतकं अवघड कंडिशन झालेलं आहे शेतकऱ्याचं, काय सांगावं, खूप अवघड झालेलं आहे. हे बघा कापस आणि पावसाचं थैमान असं घातलंय, पावसानं परेशान लावलंय, खूप परेशान लावलं. तुमच्याकडे आहे का नाही सांगा. हे बघा, हे बघा कसा कापूस, कापूस कसा, हे झाडं फुटले कापसाची, बघितलं का हे कापसामध्ये हे असं झालंय, म्हणजे खूप अवघड झालंय. कापसाला अशा वाती यायला लागल्यात. तुमच्याकडे आहे का नाही असे नुकसानी झाले का? कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कसं आहे ना मित्रांनो, दिवसांदिवस खूप अवघड झालेलं आहे शेतकऱ्याचं. कुठल्या मालाला भाव नाही, इकून तिकून भाव पण नाही बरोबर, निसर्ग पण साथ देईना, खूप अडचणी शेतकऱ्यामागं. त्याच्यानंतर हे शासन, हे सरकार असं निघलं की सरकार कुठलंच कर्जमाफी देत नाही, शेतकऱ्याला कुठलीच मदत करत नाही. अशा खूप काही संकटं, खूप काही अडचणी आपल्या शेतकऱ्यांसोबत, शेतकऱ्यांवर येत चाललेले आहेत. पण मित्रांनो, घाबरायचं नाही कधी पण. विचार हा निगेटिव्ह नाही करायचा, पॉझिटिव्ह करायचा आणि काही न काही आपण शोधत राहायचं, काही न काही क्षेत्र शोधत राहायचं, काही न काही करत राहायचं. हार मानायची नाही. किती संकट येऊ द्या, तुम्ही लॉस होऊ द्या, तरी पण एक ना एक दिवस चांगला येत असतो. फक्त त्याच्यामध्ये शांतता धरायची, आपण जास्त दुसरा काही विचार करायचा नाही, दुसरा निर्णय घ्यायचा नाही. किती का संकट येत असतात माणसावर, त्या संकटाला आपल्याला सामोरं जाऊन त्याच्यामधून आपल्याला पर्याय काढावे लागतात. तर अशा पद्धतीनं नियोजन करू शकता चांगल्यापैकी आणि कुठला तरी व्यवसाय करा शेतकरी बांधवांनो, शेतीवर अवलंबून राहू नका. मी म्हणत नाही शेतीवर म्हणजे शेतीच करू नका असा विषय नाही, पण शेतीला जोड व्यवसाय म्हणून काहीतरी करा तुम्ही. नुसतं शेतीवर आपला काहीच होणार नाही आता इथून समोर, कारण की इथून समोर काय झालं आहे आता, हे आपल्या मालाला कुठल्याच भाव देणार नाही. त्याच्यामुळं आपण आपल्या हुशारीनं आपल्याला जो परवडून माल तोच करणं खूप गरजेचं आहे. शेळ्या सोडलेले चार, बघा शेळ्या चारणं चालू आहे आपल्या.
शेळ्याला पण अशी अडचण झाली आता. शेळ्या यांना काट्या तोडून आणल्या आपण बोरी आणि चाललंय खाऊ घालणं आता. तर मित्रांनो, आपल्या शेळ्या सगळ्याच वेलेल्या आहेत आता आणि दोन शेळ्या राहिल्या बरं का. ही एक पाट राहिली, त्याच्यानंतर ती होंडा कुठे, ती होंडा राहिला, होंडा जाण्याचं राहिला, दोन राहिले, चार वेल्या, ही एक वेली. कापसा असे मरणाचे फुटले. आता सोमची शाळा सुरू होणार उद्यापासून. सोम काही राहणार नाही आमच्याकडं नंतर. पकड. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आता आपल्या शेळ्या सोडलेल्या आहेत आणि दिवसांदिवस असं व्हायला लागलं आता चाऱ्याच्या अडचणी, म्हणजे अडचणी म्हणजे चाराच्या अडचणी आल्या बरं का. चारा आहे, चारायला भरपूर आहे, पण अडचणी अशा यायला लागल्या की पावसामुळे यांना चारता येत नाही. त्याच्यामुळे आपण काय केलं, बोरीच्या काट्या आणून टाकल्या यांनाच, मस्त चरून खाऊ राहिले आता या. आणि या आता बोरीच्या काट्या कशामुळे आल्या ते पण सांगतो तुम्हाला. कारण की यांनी काय केलं, आपण ते भुसकाटासाठी बाहेर मो हे केलं, जाळी लावली. त्या जाळीला यांनी काय केलं, ज्याच जाळी तोडून वर जाऊन त्याच्यावर घाण करून राहिले. म्हणून मग आपण काय करणार आहे, आता हे काट्या खाल्ल्या, हे पाला खाल्ला याचा, की या काट्या आपण त्या जाळीवर टाकून देणार. कारण की यांना काही तिथं वरती जाता येत नाही बरोबर. वरती जाऊन पण हे काय करतात, घाण करतात सगळं, लेंड्या त्याच्यावर, मुतणं त्याच्यावर, सगळे घाणून मग काय खायला जरा जीवार करतात. त्याच्यामुळे मग आपण काय केलं, त्याच्यावर डायरेक्ट आता हे काट्या टाकून देणार. काट्या टाकल्याच्या नंतर म्हणजे त्यांना जायचा विषयच येत नाही. अशा पद्धतीनं आपण आता नियोजन करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा काय आहे कापसाचं नुकसान बघा ना तुम्ही, सगळं धिंगाणा होऊ राहिला कापसाचा. काहीच करावं काही समजा, शेतकऱ्याच्या काहीच अंगी लागू देणं नाही. आपले मुख्यमंत्री साहेब काय म्हणले ते माहिती आहे का आम्हाला, जालना जिल्ह्यामध्ये परतूर, जालना, मंठा या ठिकाणी त्यांनी आठ हजार पाचशे रुपये देऊ म्हणले होते अतिवृष्टीसाठी. तर आता त्याचे काय केलं माहिती आहे का त्यांनी, आठ हजार पाचशे ऐवजी पाच हजार नऊशे रुपये नव्वद रुपये फक्त एवढंच लाभ देणार आहे. कारण त्यांना काय झालं, त्यांची गरिबी आली थोडी, आता अडचणी आल्या तर मला तर वाटतं त्यांना शेतकऱ्यांना काहीतरी असा चंदा करून द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेबाला, कारण त्यांना लय गरिबी आलेली आहे. शेतकऱ्याचं म्हणजे त्यांना असं वाटतं की शेतकरी लय श्रीमंत आहे काय. मुख्यमंत्री साहेब जसा विचार करा, देशाचे मुख्यमंत्री आहे तुम्ही फडणवीस साहेब. अहो इथं शेतकरी मरा लागला आणि तुम्ही त्याचे दोन दोन पाच पाच हजार रुपये कमी करायला लागले. शेतीच्या मालामध्ये पण आज सोयाबीन जर म्हणलं, सोयाबीनला भाव म्हणले कुठं पाच हजार आहे, पाच हजार दोनशे आणि भाव चालला आहे साडेतीन हजार रुपये, तीन हजार सहाशे. कापसाचा भाव जर म्हणलं तर आठ हजार एकशे पन्नास आणि भाव जर म्हणलं तर तो चालला आता सात हजार रुपये कापूस. कसा सुधारणार हो शेतकरी? तुम्ही तुमचा फायद्याचा बघायला लागले, शेतकऱ्याला काय काही अंगी लागू देता का नाही तुम्ही? असं नका करू. शेतकऱ्याच्या पोटावर पाय जर दिला ना तर शेतकरी, विचार करा तुम्ही, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. तुम्ही तुम्ही जे अन्न खाता ते शेतकरी शेतामध्ये पिकवतो. विचार करा जर शेतकऱ्याचा पण. इतकं शेतकऱ्याला लाचार समजू नका. शेतकऱ्यांनी जर विचार केला ना तर तुम्हाला खाण्याचे वांदे होतील तुमचे. शेतकऱ्यांनी जर सगळ्यांना एकजुटीने विचार केला तर खाण्याचे वांदे होतील, खाण्याची खायला भेटणार नाही लवकर. शेतकऱ्यांना पिकायचं बंद जर केलं तर स्वतः पुरतं जर पिकवलं ना शेतकऱ्यांना शेतामध्ये तर तुमच्या फॅक्टरीमध्ये काही हे खायचं धान्य तयार होणार नाही, गहू ज्वारी. लक्षात आणा अजून. शेतकरी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत चांगलं आहे तुमचं. ज्या दिवशी शेतकऱ्यांना विचार केला स्वतः पिकायचं आणि स्वतः विकायचं तर तुमचे खाण्याचे वांदे व्हायला उशीर लागणार नाही. मुख्यमंत्री साहेब विचार करा जसा, कापसाला आमच्या भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, शेतकऱ्याला असं मारू नका. तुम्हाला काय किती ओरडलं तुम्हाला काही फरक पडत नाही म्हणा. तसं झालेलं आहे तुमचं. इकडून तिकडे गेले वारे, नळी फुंकले ते सोनारे, अशी गत झालेली तुमची. तुम्ही फक्त या कानानं ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं, शेतकऱ्याचं काही मनावर घेत नाही, असा विषय झालेला आहे तुमचा. जाऊ दे, जे ते बरं आहे. आमचा व्यवसाय असा असा व्यवसाय केल्याशिवाय परवडत नाही शेतकरी बांधवांना. आता आपलं पोटाला पोटभर खायचं म्हणलं तर हेच ते हे काही खरं नाही. आश्वासनं देणारे लोक राहिले नाही, खरे लोक नाही राहिले. हे फक्त तुम्हाला मतदानाच्या टायमाला तुमच्याकडे येणार, तुमचं दर्शन घेणार आणि तुमचा अंगठा कापून घेणार आणि अंगठ्याचं झालं की मग बसले, मग ते तुम्हाला विचारणार पण नाही कुठले आणि काय म्हणून. तुम्हालाच विचार पण तुम तुम्ही गेल्यानंतर म्हणणार आपण कुठले आहात. ते ते दर्शन घेऊन गेले त्यावेळेस तुम्हाला ते तुमच्या पाय पडतील, जे म्हणलं ते करायला तयार राहतील. पण ज्यावेळेस तुमचं काम पडलं त्यावेळेस तुम्हाला ते ओळखणार पण नाही. असं झालेलं आहे सरकारचं. आता लोकांचं अवघड झालं आहे. त्याच्यामुळे आपण आपला विचार करा शेतकरी बांधवांनो, काहीतरी आपण नियोजन करून आपल्या शेतीची वाटचाल चांगल्या पद्धतीनं सुरू करा, काहीतरी व्यवसाय करा. कारण की आता याच्या त्याच्याकडे पाहून आणि मग काय म्हणते ते कर्जमाफी द्या असं म्हणल्यापेक्षा आपण स्वतः सुधारलेलं बरं आहे. तर मित्रांनो चला आता आम्ही शेळ्या चारतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला ओके, धन्यवाद. जय जवान जय किसान.